आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या चर्चांना आता वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून युती संदर्भात सकारात्मक वक्तव्य येत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे बंधूंचं मनोमिलन होणार अशी अटकळ बांधली जाते. त्यातच याविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. युतीबाबत अद्याप उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये थेट चर्चा झालेली नाही. नातेवाईकांच्या माध्यमातून दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे. मनपा निवडणुकीआधी दोन्ही भावांमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं समजतंय. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी दोन्ही पक्षातील नेतेही सकारात्मक असल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरे बंधूंच्या मनोमिलनासाठी नातेवाईकांनी सुरू केलेल्या प्रयत्नांवर आता ठाकरेंच्या शिवसेना नेत्यांनीही सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी एका मुलाखतीत युती संदर्भात सूचक वक्तव्य केल्यानंतर त्याला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यानंतर शिवसेना UBT आणि मनसेच्या नेते पदाधिकाऱ्यांनीही सकारात्मक वक्तव्य करत ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा कायम ठेवली होती. त्यातच 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी युती संदर्भात मोठं वक्तव्य केलं. उद्धव यांचं वक्तव्य म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या युतीचे स्पष्ट संकेत असल्याचं मानलं जात आहे. राज ठाकरेंनी पहिली टाळी दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. ज्युनियर ठाकरे, आदित्य आणि अमितही या युतीसाठी सकारात्मक असल्याचं पाहायला मिळालं. मात्र पुढं पाऊल कोण टाकणार अशी चर्चा असतानाच ठाकरेंच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतल्याची चर्चा आहे. आता या मनोमिलनामध्ये त्यांना कितपत यश येतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दोन्ही बंधूंकडून युतीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आता ठाकरेंची मामा चंदुकांत वैद्य यांनी लवकरच गोड बातमी मिळणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे लवकरच उद्धव आणि राज ठाकरेंची युती होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. गेली अनेक वर्ष राज आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं यासाठी प्रयत्न करत असल्याचं चंदू मामा यांनी म्हटलंय.